नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. म्हणतात ना, मुंगेरी लाल के हसीन सपने, तसे नवनवी स्वप्न पडतायत पाकिस्तानला. एक तर ते जाफर एक्सप्रेस चा जो सगळा काही प्रकार झाला आणि त्याच्यानंतर हे अजून पुरते सावरलेले आहेत असं काही दिसत नाहीये. सावरलेले आहेत दिसत नाही म्हणजे त्या सगळ्या प्रकाराला आपण तोंड कसं द्यायचं हे ह्यांना सुचत नाहीये. काय करायला पाहिजे त्याच्याबद्दल. कारण आताच्या बातमी जी अशी आहे की त्या जाफर एक्सप्रेस ज्या भागातून जाते त्या भागामध्ये त्यांनी जेव्हा आपलं सैन्य उतरवण्याचा प्रयत्न केला तेव्हा प्रत्येक ठिकाणी कोपऱ्या कोपऱ्यावर धुमश्चक्री झाली, चकमकी झाल्या आणि असे त्यांना पिटाळून लावले की ते तिथे पोचू पण शकलेले नव्हते. ही अवस्था आहे पाकिस्तान सैन्याची. पण मुंगेरीलाल जो आहे तो स्वप्न बघायची काही थांबत नाही आणि अर्थातच अधिकृत घोषणा काही होताना तुम्हाला दिसणार नाही. पण हे स्वप्न हे केवळ स्वप्न आहे की वास्तवामध्ये काहीतरी घडतंय, काहीतरी पावलं उचलली जात आहेत, ही शंका मनामध्ये आली आणि ती तुमच्यासोबत बोलून दाखवावी म्हणून हा व्हिडिओ करते आहे. ही शंका आहे आजच्या घडीला आणि त्याला काही अर्थातच कारणं आहेत, पण त्याची पुष्टी जी आहे ती यायला थोडाफार वेळ लागेल. आता उदाहरण तुम्हाला सांगते की अमेरिकेच्या नॅशनल इंटेलिजन्सच्या हेड, एन I एच्या डेप्युटी डायरेक्टर, डेप्युटी नव्हे, तुलसी गबार्ड भारतामध्ये होत्या. ह्या तुलसी गबार्ड असं म्हणतात स्वतः की मी हिंदू आहे, मी हिंदू धर्माचं पालन करते. त्यांचं भारतामध्ये खूप मोठं स्वागत झालं आणि इथल्या सर्व वरिष्ठ मंडळींशी आणि त्यांची भेट झाली. त्याच्यानंतर त्यांनी एक मुलाखत सुद्धा दिली, अनेक दिल्या असतील, आणि त्याच्यामध्ये त्यांना वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारले गेले, ते खास करून पाकिस्तानबद्दल. म्हणजे पाकिस्तान विषयी बाईसाहेबांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्यासाठी हे सगळे प्रश्न विचारले गेले. एक गोष्ट स्पष्ट आहे की भारत आणि अमेरिका ज्या वेळेला सुरक्षेतले सर्वश्रेष्ठ मंडळी जी आहेत सुरक्षा विषयातली भेटतात तेव्हा अर्थातच भारत पाक संबंधांची चर्चा होणार नाही किंवा भारत बांगलादेश संबंधांची चर्चा होणार नाही अशी आपण कल्पनाच करू शकत नाही. म्हणजे तुलसी गबार्ड अजित डोवालना भेटून काय आज दिवाळी कशी झाली तुमची गेल्या वेळची असं काही विचारणार नाहीये, ते पाकिस्तानविषयीच बोलणार, ही गोष्ट खरी आहे. तेव्हा पाकिस्तानविषयी बोलत असताना खलिस्तान हा विषय जसा चर्चेला गेला तसाच बलुचिस्तानचा विषय सुद्धा चर्चेला गेला असण्याची खास शक्यता आहे. पण गबार्डना जेव्हा प्रश्न विचारले गेले तेव्हा त्यांनी अतिशय समर्पक आणि अशी उत्तरं दिली की ज्याच्यामध्ये त्यांनी पाकिस्तान दुखावणार नाही याची काळजी घेतली.
आणि ही बाब अतिशय महत्वाची आहे, कारण ज्याला आउटराईट टीका म्हणतात तशी टीका सुद्धा गबार्डना करता आली असती, पण ती त्यांनी केलेली नाही. त्यांनी एक प्रकारे पाकिस्तान हा विषय जो आहे तो भारतीय व्यासपीठावरती डिलिंग केला असं आपण फार तर म्हणू शकतो. आणि मग पाकि अमेरिकेला हे असं का करावं असं वाटलं हा कूट प्रश्न आहे. एक दुसरं उदाहरण देते तुम्हाला की ज्या वेळेला इम्रान खान यांना काढून आसिम मुनीरनी सत्ता हातात घेतली आणि त्यांचा एक प्रणेता शाहबाज पंतप्रधान बनवून टाकला त्यांनी वगैरे वगैरे सगळ्या घटना घडल्या. त्याच्यानंतर अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यामध्ये घसट वाढलेली होती, तुम्हाला आठवत असेल. जसे ते लोक इथे येत होते तसेच आसिम मुनीर तिकडे जात होते. मग त्या इल्हान उमर आणि हे असली सगळी मंडळी ही पाकिस्तानच्या फेऱ्या करत होती. त्यानंतर चुटपुट जे काही ऐकू आलं आपल्याला ते इतकंच होतं की पाकिस्तानकडून अमेरिका दारुगोळा बनवून घेते आहे, जो की त्यांना युक्रेनच्या लढाईमध्ये वापरता यावा. युक्रेनकडे जुन्या बांधणीच्या रशियन तोफा आहेत आणि त्या रशियन बांधणीच्या असल्यामुळे त्याला दारुगोळा कसा लागतो ह्याची माहिती भारतीय उपखंडात आहे, तशी ती पाकिस्तानकडे उपलब्ध आहे. आणि पाकिस्तान हा अशा पद्धतीचे सामग्री तयार करतच होता, तेव्हा त्याच्यामध्ये थोडेफार छोटे बदल करून पाकिस्तानकडून हे बनवून घेणं असा एक प्रस्ताव बायडेन प्रशासनाने पाकिस्तान समोर ठेवला होता. त्यानुसार पाकिस्ताननी ही स्फोटकं युक्रेनच्या युद्धासाठी पाठवली असं म्हटलं जातं आणि त्याच्या बदल्यात त्यांना काही पैसे दिले जात होते, कारण तेव्हा ते कर्जबाजारी झालेले होते आणि मग अमेरिकेने त्यांना फार मोठा आपण उपकार करतोय असं दाखवत हे केलेलं होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी मी आज उगाळून तुम्हाला कशासाठी सांगते, तेव्हा ही पाळी बायडेन प्रशासनावरती होती, पण आज ट्रम्प प्रशासन जे आहे त्यांना खरोखरच पाकिस्तानची काही गरजच नाही अशी अवस्था आहे का, हा कूट प्रश्न आहे. मी जेव्हा बलुचिस्तानवरती तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केलेला होता आणि त्याच्यात बलुचिस्तानचं स्वातंत्र्य भारताच्या हिताचं आहे का हा प्रश्न विचारला होता. त्याच्या गर्भित अर्थ हाच होता की ह्या सगळ्या ज्या महाशक्ती आहेत त्या इतक्या सहजासहजी पाकिस्तानला एकटा वाऱ्यावर सोडणार नाहीत, कारण त्यांचे सुद्धा काही भूराजकीय संबंध हे पाकिस्तानमध्ये गुंतलेले आहेत. त्याच्यामुळे एक वेळ ते बलुचिस्तानमध्ये अशी अवस्था आणतील की तो जणू काही स्वातंत्र्य मिळाल्यासारखं, स्वायत्तता मिळाल्यासारखा आपापला राज्यकारभार करू शकेल, पण तरी सुद्धा अंतिम अंकुश जो आहे तो पाकिस्तान त्यांच्यावर ठेवू शकेल अशी जर का परिस्थिती अमेरिकेने मान्य केली, चीननी मान्य केली किंवा रशियानेही मान्य केली तर भारताला त्याच्यामध्ये आश्चर्य वाटायला नको. कारण जसं आता ह्या दारुगोळ्याचं उदाहरण दिलं तसं पाकिस्तान सेना जी आहे ती कुठूनही मी कसा तुमच्या उपयोगाचा आहे हे पटवण्यामध्ये भयंकर हुशार आहे. गेली सत्तर वर्ष त्यांनी हेच राजकारण केलेलं आहे आणि त्यातून आपलं अस्तित्व टिकवलेलं आहे. तेव्हा आता इथून पुढे ते नवा काय बूट काढतील ह्याच्याबद्दल माझ्या मनात शंका होती आणि म्हणून मी तो प्रश्न अर्थातच विचारलेला होता. आता सुद्धा तुम्हाला सांगते की पाकिस्तानमध्ये असे काही विचारवंत आहेत की जे हा प्रश्न विचारायला लागलेले आहेत की जर का युक्रेनमध्ये युद्धबंदी होणार असेल आणि शांतता निर्माण करायची असेल तर तिथे फौजेची गरज आहे. आणि मग रशियाने तर सांगितलेलं आहे की मी नेटोचं सैन्य तिकडे ऍक्सेप्ट करणार नाही, पाश्चिमात्य देशांचं सैन्य ऍक्सेप्ट करणार नाही. मग असं असेल तर युक्रेनमध्ये पुतीन पाकिस्तानचं सैन्य ऍक्सेप्ट करतील का, हा प्रश्न जरूर येतो मनामध्ये. म्हणजे ते तर नेटोचा भाग नाही, ते तर काय त्या पाश्चिमात्य देशांचा भाग नाहीत आणि पाकिस्तान आणि रशियाचा काही बिनसलेला आहे अशातला भाग नाहीये. त्यामुळे रशिया आणि पुतीन हे पाकिस्तानचं सैन्य मध्यस्थ म्हणून कदाचित ऍक्सेप्ट करू शकतील असा एक बूट पाकिस्तानमध्ये निघालाय आणि त्याच्यावरती उलटसुलट चर्चा होताना दिसते. अशाच प्रकारची अरेंजमेंट कदाचित गाझासाठी असेल किंवा वेस्ट बँकसाठी सुद्धा प्रपोज केली जात असेल तर आज अमेरिका पाकिस्तानला दुखवायला तयार नसू शकते, हे मी आहेच असं म्हणत नाहीये. पण आता तुम्ही विचार करा की अमेरिकेच्या माजी परराष्ट्र सचिव हिलरी क्लिंटन जेव्हा पाकिस्तानात आलेल्या होत्या आणि त्यांनी त्यांना चार खडे बोल सुचवले होते आणि त्याच्यात त्यांनी काय म्हटलं होतं की तुम्ही तुमच्या परसदारामध्ये जर का साप बाळगाल तर तो केवळ तुमच्या शेजाऱ्यांना चावेल असं नाही, कधीतरी तो तुम्हाला सुद्धा चावेल, असा जो त्यांनी सल्ला दिला होता, इतका परखड सल्ला आज तुलसी गबार्डच्या तोंडून आलेला नाहीये बाहेर, ही ठळक बाब आहे. म्हणजे अ जमलं असतं आणि तशी जर का पॉलिसी असती, धोरण असतं तर तुलसी गबार्ड सुद्धा चार परखड शब्द पाकिस्तानला सुचवू शकल्या नसत्या असं नाही. त्यांच्यात तेवढी क्षमता जरूर आहे, पण त्यांनी तो मोह आवरला आणि वेगळ्या पद्धतीने प्रश्न हँडल केले. ही जी सफाई आहे ती महत्वाची आहे. दुसऱ्या बाजूला त्या असं बोलतायत आणि ह्या बाजूला पाकिस्तान बोलायला लागलेला आहे की आमचं सैन्य तिकडे घ्या. आता आमचं सैन्य घ्या म्हणजे काय, यांना पैसे पाहिजेत. आमचं सैन्य पाठवलं की अमेरिकेच्या थैल्या मोकळ्या होतात, हा त्यांचा अनुभव आहे. ते स्वतःच्या अनुभवावरती जात आहेत. पण त्याचा अर्थ असा की आज तिकडे ट्रम्प सरकार आलेलं आहे आणि म्हणून ट्रम्प सरकार पैशाच्या थैल्या उघडून ह्यांना पाहिजे तसे पैसे देणार नाही. म्हणजे जनरलच्या सगळा पैसा दिला की पहिला तो जनरल्स खाऊन टाकतात, काय जो पन्नास साठ टक्के असेल तो उर्वरित मग खालपर्यंत झिरपला जातो. तर ह्यांना लाळ सुटलेली आहे आता. तेव्हा सैन्य घ्या, आमचं सैन्य घ्या. अरे पण तुमचं सैन्य घ्या, तुमचं सैन्य ना तुमच्या क्षेत्रामध्ये शांतता प्रस्थापित करू शकत आहे. तुमची जर <laughs> एवढी कपॅसिटी असती तर त्या बलूच लिबरेशन आर्मीवरती का तुम्ही प्रतिबंध लावू शकत नाही आहात, त्यांना का आवरू शकत नाही आहात, हा प्रश्न त्यांच्या मनात येत नाही. आणि म्हणून ते मुंगेरी लाल आहे. मुंगेरी लालला आपल्या पायाखाली काय जळतंय ते कळत नाही, आपल्या पायाखाली काय जळतंय ते कळत नाही, पण त्याला स्वप्न बघायची गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षाची इतकी सवय लागलेली आहे की मग कुठल्याही परिस्थितीमध्ये तो आजूबाजूला संपूर्ण आगीमध्ये जरी लपेटला गेला असला तरी त्याला स्वप्नही पडतच राहतात की काही करायचं आपलं सैन्य. कर्ज बाजारी जो माणूस असतो त्याला स्वप्न काय पडणार, मला पैसे कोण देऊ शकतो एवढाच प्रश्न त्याला पडतो. मग एक तर चीन तरी थैल्या मोकळ्या करेल, नाही तर अमेरिका करेल, नाहीतर मग ते युरोपियन युनियन करेल. कोण ना कोणतरी येऊन गरीबाचे माये बापे दया दे रे असे आहे. तेव्हा हे मुंगेरीलालचे हसीन सपने आहेत. मी सांगितलं त्याप्रमाणे ह्याच पाकिस्ताननी जर का स्फोटकं बनवून दिली असतील युक्रेनला तर ते पुतीन विसरणार नाहीत. इतकंच नाहीये तर काही प्रमाणामध्ये बेकायदेशीर शस्त्रास्त्रांची पुरवठा सुद्धा पाकिस्तान मार्गे केला गेलेला असू शकतो. ज्या पैशांचा हिशोब लागत नाहीये ना, तो पैसा कसा आणि कुठून कुठे फिरला ह्याच्या कहाण्या इथून पुढे बाहेर येणार आहे. आणि ह्या कहाण्या आल्या की मग पाकिस्तानची तोंड बंद होतील पर्यंत हे मुंगेरीलालचे सपने आहेत. अर्थात हे मी गृहीत धरते आहे की पुतीन हे यांना थारा देणार नाही, कारण अशा प्रकारे पाकिस्तान सारख्या देशाचं सैन्य तिथे शांतता फौज म्हणून ऍक्सेप्ट करायचं ह्याच्यासारखा जोक नाही. बॉल म्हणजे खरं सांगायचं झालं तर सर्व पक्षीय फौज म्हणून एक वेळ भारतीय फौजेचा ऍक्सेप्टन्स रेट जास्त असेल, पण आपण त्याच्यामध्ये स्वारस्य कधीच दाखवलेलं नाहीये, आताही दाखवणार. भाड्याने उपलब्ध सैन्य जे आहे ते पाकिस्तानचं आहे. बघू, तोपर्यंत मुंगेरीलालला स्वप्न मात्र जरूर बघू देत. धन्यवाद.